नवीन नाशिकमधील सावतानगर येथे श्री केदार मित्र परिवाराच्या वतीने महाशिवरात्री उत्सव भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. 12 ज्योतिर्लिंग दर्शन मालिकेत सलग तिसऱ्या वर्षी यंदा काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग साकारण्यात आले होते. हुबेहूब साकारलेल्या काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. परिवाराच्या वतीने सकाळी रुद्राभिषेक आणि महाआरती झाल्यावर खिचडी आणि मठ्ठा प्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. तर दर्शनासाठी परिसरातील बहुसंख्य लोकप्रतिनिधींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली.
केदारनाथेश्वर मित्रमंडळातर्फे या ठिकाणी सावतानगर येथे एक काशी विश्वनाथचा देखावा सादर करण्यात आलेला आहे. दरवर्षी मंडळाच्या वतीने काशी विश्वनाथ मंदिर आणि मागच्या वर्षी केदारनाथ मंदिर येथे दाखवा सादर करण्यात आलेला आहे. सालाबादप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी विश्वनाथ बाबा आणि केदारनाथ बाबा आणि महादेवाचे सगळे ठिकाण ज्योतिर्लिंग या ठिकाणी साकार करण्यात येत आहे आणि या ठिकाणी महाप्रसादा मंडळाच्या वतीने देण्यात येत.
सायंकाळी 6 ते रात्री 10 वेळेत श्री गणेशा ब्रँडतर्फे शिवभक्ती गीतांचे सादरीकरण करण्यात आले. तर रात्री 8:30 वाजता आगळा वेगळा दीपोत्सव मान्यवरांच्या हस्ते महाआरती आणि फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. रात्री 11 ते 1 या वेळेत परिसरातील महिलांकडून शिवलीलामृत पठण करून सोहळ्याचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांसह परिसरवासियांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.